नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना 15 दिवस उर्वरित पीक विमा तुमच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम वितरित करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आता विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा अपडेट असणार आहे आणि एक आनंदाचा अपडेट असणार आहे. आणि शेतकऱ्यांना जशी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, तसेच रक्कम आपल्याला पीक विमा रक्कम वितरित करण्यात येणार आहे. व्हिडिओ हा स्किप न करता पाहावा लागणार आहे. त्या अगोदर चॅनल नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी बांधवांना 2023मध्ये पीक विमा योजनेत सहभागी झालेल्या आणि पावसाअभावी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा लाभ दिल्यास सुरुवात झाली आहे. नगर जिल्ह्यात यापूर्वी सोयाबीन आणि मका पिकांच्या नुकसानीपोटी 25% भरपाईच्या रक्कम तसेच पीक विमा लाभार्थ्यांचा लाभ मंजूर झाला आहे. त्यामुळे आता खरीप हंगाम 2023मध्ये उर्वरित 8 पिकांचा पीक विमा भरपाईकडे शेतकऱ्यांना नजरा लागलेल्या असून येत्या 15 दिवस उर्वरित पीक विमा भरपाई शेतकऱ्यांच्या मिळणार असल्याचे कृषी विभागाच्या सूत्रांकडून माहिती मिळवण्यात आलेली आहे. नगर जिल्ह्यात खरीप हंगाम 2023मध्ये राज्य सरकार आणि मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकारातून 1 रुपयात पीक विमा योजना राबवण्यात आली. या योजनेत खरीप हंगाम 2023मध्ये एकट्या नगर जिल्ह्यात 5,67,000 शेतकऱ्यांनी 11,80,000 पीक विम्याचे अर्ज दाखल केले होते. या पीक विमा योजनेत सोयाबीन, मका यासह मूग, उडीद, बाजरी, भात, तूर, कपाशीसह 10 पिकांचा समावेश होता. पावसाअभावी खरीप हंगामातही पिके वाया गेल्याने शेतकऱ्यांचे खूप मोठे आर्थिक नुकसान झाले होते. त्यामुळे जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी 3 सप्टेंबर 2023 अध्यादेश काढत जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात बाधित शेतकऱ्यांना विमा रकमेच्या 25% रक्कम अग्रमी देण्याचे आदेश काढले. त्यानुसार नगर जिल्ह्यात शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात 2.25 कोटींच्या जवळपास पीक विमा 25% अग्रमीपोटी भरपाई मिळाली होती. या सोयाबीन आणि मका पिकांचा समावेश होता. आता या दोन्ही पिकांनाही 100% बाधित रक्कम शेतकऱ्यांना मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असून पीक कंपनी एकूण 1,167 कोटी रुपये इतकी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. यात अकोले तालुका 47.367 कोटी, आपलं संगमनेर 128.98 कोटी, राहता 121.22 कोटी, श्रीरामपूर 69.56 कोटी, नेवासा 87.94 कोटी. आता खरीप हंगाम 2023 मध्ये सोयाबीन आणि मका वगळून उर्वरित राहिलेला मूग, उडीद, बाजरी, कपाशी, भात, तूर यासह 8 पिकांचा आणि भरपाई रकमेत यात 15 दिवसांचा मंजूर शेतकऱ्यांना मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. याबाबत कृषी विभागाकडे विचारणा केली असता त्यांनी त्यास दुजोरा दिला आहे. लवकरच विमा कंपनीकडून तालुकानिहाय शेतकरी आणि विमा भरपाईची रक्कम माहिती मिळणार असल्याचे सांगण्यात आलेले आहे. तर I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. या व्यतिरिक्त नवीन काय अजून अपडेट आली नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. भेटूया पण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching me.